नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ येथे मोबाईल शॉपीतून अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे महालक्ष्मी कम्युनिकेशन मोबाईल शॉपी रामनगर मेन रस्त्याजवळ आहे. अज्ञात चोरट्यांनी छताचा पत्रा उचकटून सॅमसंग कंपनीचे आठ हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल व रोख रक्कम चाळीस हजार असा एकूण अठ्ठेचाळीस हजारांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर चोरीची घटना ही दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री घडली आहे. याबाबत हुपरी पोलिसात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेची फिर्याद महेश आप्पासाहेब पाटील, पाटील गल्ली, हुपरी यांनी दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल मांडवकर व विजय कांबळे करीत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.